महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता दहावीचा निकाल तेरा मे रोजी जाहीर केला. निकाल जाहीर होऊन सुमारे एक महिना संपत आला, परंतु अद्याप एकाही विद्यार्थ्याला इयत्ता अकरावीत प्रवेश मिळालेला नाही. सध्या शिक्षण विभागातर्फे अकरावी प्रवेशासाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली जात आहे, परंतु या प्रवेश प्रक्रियेचा बोजवारा उडाल्याचे दिसून येत आहे. सातत्याने प्रवेशाच्या तारखा पुढे ढकलल्या जात आहेत. अकरावी प्रवेशाचा हा सावळा गोंधळ का झाला, आणखी किती दिवस असाच सुरू राहू शकतो आणि त्याचा विद्यार्थ्यांवर काय परिणाम होऊ शकतो याबद्दल सविस्तर माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. गेल्या वर्षापर्यंत पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई, कोल्हापूर यासारख्या काही मोठ्या व निवडक महानगरपालिका कार्यक्षेत्रातील कनिष्ठ महाविद्यालयांसाठीच अकरावी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवली जात होती. पण यावर्षी कोणीही मागणी केलेली नसताना राज्य शासनाने राज्यातील सर्व कनिष्ठ महाविद्यालयातील अकरावी प्रवेश ऑनलाईन पद्धतीने राबवण्याचा निर्णय घेतला. शिक्षक व मुख्याध्यापक संघटनेला विश्वासात न घेताच शिक्षण विभागाने या संदर्भातील अध्यादेश प्रसिद्ध केला. इयत्ता अकरावी प्रवेशासाठी एकवीस मे रोजी प्रवेश अर्ज भरण्यास सुरुवात होणे अपेक्षित होते, परंतु शिक्षण विभागातर्फे अकरावी प्रवेशासाठी नियुक्त करण्यात आलेल्या कंपनीला हे शक्य झाले नाही. त्यामुळे सव्वीस मेला अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया सुरू करावी लागली. शिक्षण विभागाने प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकानुसार अठरा व एकोणीस जून रोजी दुसरी फेरी सुरू होणार होती, पण सुरुवातीलाच सर्व कोलमडल्यामुळे पहिली फेरीच उशिरा सुरू झाली. आता सव्वीस जून रोजी पहिल्या फेरी अंतर्गत विद्यार्थ्याला आपल्याला कोणत्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला आहे हे समजणार आहे, असे शिक्षण विभागातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेल्या सुधारित वेळापत्रकातून स्पष्ट होत आहे. यामुळे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने सर्व यंत्रणा कामाला लावून सुमारे दहा ते बारा दिवस आधी निकाल जाहीर करून उपयोग काय झाला असा प्रश्न निर्माण होतो. आता जरा आकडेवारीकडे लक्ष देऊयात. राज्यातील नऊ हजार चारशे पस्तीस कनिष्ठ महाविद्यालयामधील एकूण एकवीस लाख तेवीस हजार चाळीस जागांसाठी अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली जात आहे. त्यात कॅप राऊंडसाठी अठरा लाख सत्त्याण्णव हजार पाचशे सव्वीस जागा उपलब्ध आहेत, तर व्यवस्थापन कोटा, इन हाऊस कोटा व अल्पसंख्याक कोट्यासाठी सुमारे दोन लाख पंचवीस हजार पाचशे चौदा जागा उपलब्ध आहेत. अकरावी प्रवेशासाठी उपलब्ध असलेल्या जागांची आकडेवारी आणि एस एस सी बोर्डातून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची आकडेवारी पाहिली तर अनेक विद्यार्थी अकरावी प्रवेशापासून अजूनही दूरच असल्याचे दिसून येते. इयत्ता अकरावी प्रवेशासाठी राज्यातून नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या बारा लाख एकाहत्तर हजार दोनशे पंच्याण्णव एवढी आहे. जर दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांच्या आकडेवारीचा आढावा घेतला तर राज्यातील पंधरा लाख अठ्ठावन्न हजार वीस विद्यार्थ्यांनी दहावीच्या परीक्षेसाठी नोंदणी केली होती. त्यातील पंधरा लाख शेहेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट झाले. त्यामधील चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. म्हणजे इयत्ता दहावीत उत्तीर्ण झालेल्या चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस विद्यार्थ्यांपैकी केवळ बारा लाख एकाहत्तर हजार दोनशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांनीच अकरावी प्रवेशासाठी नोंदणी केली आहे का? तर नाही, कारण सी बी एस ई व इतर बोर्डाच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा अकरावी प्रवेशासाठी नोंदणी केलेली आहे. त्यामुळे एस एस सी बोर्डाच्याच अजूनही दोन लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी अकरावी प्रवेशासाठी नोंदणीच केली नसल्याचे उघड होते. शहरातील नामांकित महाविद्यालय वगळता इतर सर्व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना अकरावी प्रवेशासाठी सहज प्रवेश मिळतो. काही कनिष्ठ महाविद्यालयांना तर विद्यार्थी शोधण्यासाठी इकडे तिकडे भटकावे लागते. ग्रामीण व दुर्गम भागातील कनिष्ठ महाविद्यालयांना त्यांच्या एकूण प्रवेश क्षमते एवढे विद्यार्थी मिळतच नाहीत. त्यामुळे ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ग्रामीण व शहरी भागासाठी राबवू नका अशी मागणी मुख्याध्यापक संघ व शिक्षक संघटनांनी शिक्षण विभागाकडे केली होती. मात्र या सर्व बाबींकडे शिक्षण विभागाने दुर्लक्ष केले, त्याची कुठलीही दखल घेतली नाही. अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही एखाद्या कंपनीसाठी आणि त्या कंपनीला काढलेल्या निविदेमधून टक्केवारी खाण्यासाठी राबवली जात आहे का, असा सवाल दबक्या आवाजात उपस्थित केला जात आहे. इयत्ता अकरावी प्रवेश प्रक्रियेसाठी प्रत्येक विद्यार्थ्याने भरलेल्या पसंतीक्रमानुसार त्याला संबंधित कनिष्ठ महाविद्यालय उपलब्ध करून देणे ही प्रक्रिया जरा किचकट आहे. राज्यातील बारा लाखाहून अधिक विद्यार्थ्यांना या सर्व प्रक्रियेतून घेऊन जाणे सोपे नाही. त्यातच एटीकेटीची सवलत कोणाला दिली जाणार आणि कोणाला दिली जाणार नाही या संदर्भातील नवा वाद पुढे आला आहे. राज्याच्या शिक्षण विभागाने प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकानुसार बारा लाख एकाहत्तर हजार अर्जांवर अंतिम गुणवत्ता यादी, व्यवस्थापन कोटा, इनहाऊस कोटा, अल्पसंख्याक कोटा आणि कॅप राऊंडमधील गुणवत्तेनुसार विद्यार्थ्यांचे लोकेशन करण्यास तसेच शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रवेश निश्चित करण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल यासाठी सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. त्यानुसार अकरा जून रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर केली जाणार आहे. पण आता सव्वीस जून रोजी कनिष्ठ महाविद्यालयनिहाय विद्यार्थी प्रवेश यादी प्रसिद्ध केली जाणार आहे.
तर पाच जुलै रोजी दुसऱ्या फेरीसाठी रिक्त असलेल्या जागांची यादी जाहीर करण्यात येणार आहे. सध्या अकरावी प्रवेश प्रक्रिया ज्या संथ गतीने सुरू आहे त्याचा विचार केला तर सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणे आणि त्यानंतर प्रत्यक्षात वर्ग सुरू होणे याला सप्टेंबर महिना उजाडू शकतो. पण मग मे महिन्यात दहावीचा निकाल लागून उपयोग काय झाला? निकाल जाहीर झाल्यानंतर सुमारे महिनाभर विद्यार्थी घरी बसून राहिले. या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीला जबाबदार कोण? त्यामुळे अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचा अट्टहास धरणाऱ्यांवर कारवाई होणार का, असा प्रश्न शिक्षण क्षेत्रातून उपस्थित केला जात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? राज्यातील सर्व कनिष्ठ महाविद्यालयांसाठी अकरावी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवणे आवश्यक होते का? संथगतीने अकरावी प्रवेश प्रक्रिया राबवणाऱ्या संबंधितांवर कारवाई व्हायला हवी का? याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि एज्युवार्ताला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.